नमस्कार, मी कवी Pramod Pant, मूर्तिजापूर. Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 करिता आपल्यासमोर एक Kavita सादर करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे चूल. मृत झालेल्या चुलीत मी प्राण फुंकला. चुलीत जाळलेल्या ओल्या काटक्यांनी काळजाचं पाणी झालेलं. नाकात गेलेल्या धुरकट दर्पाने पापन काठावर अश्रू स्थिरावलेले. चूल फुंकता फुंकता घसरून आलेल्या लाकडाच्या हुंडक्याने पायाच्या तर्जनीला चटका लागलेला. झोपडीच्या चार काटक्यातून निघालेला चुलीचा धूर विधभर पोटासाठी संघर्षाची परिवर्तनीय भाषा बोलत असल्याचं जाणवतंय अगदी दूर दूर. पोट पाठीला टेकलं की चुलीची घालमेल पाहवत नाही भाकरीचा कोरडा तुकडा पाण्यासोबत गिळेपर्यंत. पोट पाठीला टेकलं की चुलीची घालमेल पाहवत नाही भाकरीचा कोरडा तुकडा पाण्यासोबत गिळेपर्यंत. चूल सहा विटांची, पोटाच्या शक्तिपीठांची. चूल सहा विटांची, पोटाच्या शक्तिपीठांची. चूल व्यक्तिमत्वाच्या पाचवीला पुजलेली. चूल पांढऱ्या मातीने लिपलेली. चूल पोटासाठी खचलेली. चूल काळ्या काळजाने किटलेली. चूल अनाहूतपणे विझलेली. चूल गावाकडून शहराकडे गॅस शेगडीच्या रूपात परिवर्तनीय झालेली. चूल खेड्याचं कोतेपण आणि शहराचं मोठेपण जपलेली. चूल विधभर पोटाचा वारसा जपलेली. चूल अस्थि विसर्जनाच्या गरम पाण्यापर्यंत पुरलेली. चूल अस्थि विसर्जनाच्या गरम पाण्यापर्यंत पुरलेली. चूल अस्थि विसर्जनाच्या गरम पाण्यापर्यंत पुरलेली. खूप खूप धन्यवाद.